उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता 24 तास वीज मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. Maharashtra तल्या शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, त्यापैकी 12,000 मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे. उलट 4,000चं आता काम अजून चालू करतोय. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि 24 तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.